श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे वाट पाहतात. अधिक चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे प्रयत्न करतात. पण सर्वोत्तम गोष्टी त्यांनाच मिळतात जे आपल्या प्रयत्नावर अतूट विश्वास ठेवतात. आयुष्य अवघड आहे, पण अशक्य नक्कीच नाही. जेव्हा चालता येत नव्हतं तेव्हा सगळे पडू नये म्हणून प्रयत्न करत होते. आता चालता येतं तर सगळे पाडण्यासाठी प्रयत्न करतात. हेच खरं जीवनाचं सत्य आहे. सल्ल्याच्या शंभर शब्दापेक्षाही अनुभवाची एक ठेच माणसाला जास्त मजबूत आणि समजूतदार बनवत असते. संपवणारी शक्ती पाठीवर बसली तरी आपणच आपल्याशी भांडत राहतो. कोण हरवून गेलं, कोण फसवून गेलं हे महत्त्वाचं नसतं. अनुभवाच्या शाळेत कोण तुम्हाला वरच्या वर्गात बसवून जातं हे महत्त्वाचं असतं. श्री स्वामी समर्थ. चित्ता त्याचा वेग शिकार करण्यासाठी वापरतो. आपण कुत्र्यापेक्षा अधिक वेगवान आणि बलवान असल्याचे सिद्ध करण्यासाठी नाही. म्हणून ज्यांच्याकडे तुमच्या मूल्यांची व ताकदीची योग्य किंमत करण्याचे कौशल्य नाही, अशा लोकांसमोर तुमचे मूल्य सिद्ध करण्यात तुमचा वेळ आणि शक्ती वाया घालवू नये. स्वामी म्हणतात, चांगले आहात म्हणून त्रास होतो असं नाही. त्रासाशिवाय तुमच्या आयुष्यात चांगलं होत नाही. आज होणारा त्रास तुम्हाला भविष्यात चांगल्या गोष्टीकडे नक्की घेऊन जाईल, या गोष्टीवर नेहमी विश्वास ठेवा. अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ.